सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी. सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी. आता थोडाच पुढे हिंदुस्थान भगव रक्तात जागू दे गाज भवानी माता.
जगदंब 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 जगदंब.
राजांची चरणी आबाजी संगदेवाचा मानाचा मुजरा.
आबाजी, कशा आहे आपल्या राज्याची हाल हवा?
राज, आपण सोडत लटली, कल्याण कमीच केलं. आई जगदंबेच्या कृपेने आपल्याला आमापासून सापडलं. तेच धन दरबारात पेश करण्याची आज्ञा मागत आहे.
आज्ञा आहे आबाजी.
राजा, आपण सोरत लटली, कल्याण कबीज केलं. सोरत लढत असताना कल्याणच्या सुभेदारांनी आदिलशाहीसाठी एक भेट पाठवलेली, एक नजराना पाठवलेला, परंतु तो रस्त्यात आपण अडवला, लुटला, नामशेष केला आणि हाच तो खजिना आणि हेच ते अनमरत्न.
सुंदर, अति सुंदर. ईश्वरानं यांना घडवताना कुठलीच कमी ठेवली नाही. आमच्या आऊसाहेब जर इतक्या सुंदर असत्या ना, यांच्यापेक्षा सुंदर आम्ही झालो असतो.
आपल्यासाठीच भेटाय राजा.
आबाजी, यांना साडी चोळी करा, जर जवारात द्या आणि यांना यांच्या मायदेशी परत सोडून या, कारण या आम्हाला आमच्या माते समान आहे. आपल्या डोळ्यात पाणी, आमचं काय चुकलं का? आमच्या एखाद्या सरदारानं काही आगडी केली का? सांगा, सांगा, असं काय झालं असेल तर या समशेरीने त्याचं शिर उडवतो आणि आपल्या चरणाशी ठेवतो. सांगा, सांगा, असं काय झालंय का?
नाही राजा नाही. या रयतेचा राजा राम असताना अशी कोणता सदागी करणार राज? या आबाजी सगनेवानं आजपर्यंत आपले अनंत रूप पाहिले, पण आजचं रूप पाहून यांचंच काय, आमचंही डोळे पाण्यात धबधबे. राज, इतक्या सुंदर स्त्रीला पाहून जगातल्या कोणत्याही राजाला मोहवर नसता, परंतु परस्त्रीला माते समान मानणार राजा माझ्या मातेचा, माझ्या न्यायदेवताला आबाजी सुखदेवाचा कोटी कोटी प्रणाम. असा राजा याआधी कधीच झाला नाही आणि पुढे कधी होणे शक्य नाही. अशा माझ्या राजाला उदंड आयुष्य लागू दे हीच ताई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. असं माझ्या राजाला उदंड आयुष्य लागू दे हीच ताई जगदंबे चरणी प्रार्थना करतो.
प्राणपणाने लढले मावळे, भरोसा ज्या राजावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्यांचे दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याचे दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याचे दगडावर. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. सुंदर स्वराज्य निर्माण केले कलवरीच्या धारेवर.